जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व शिक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे शिवसेना शिंदे गटाचे राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचा शिंदे गटतर्फे रक्षाबंधन निमित्त माळी समाज मंगल कार्यालयात शहरातील 5 हजार महिलांना भेट वस्तूंचे वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना मंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितले की, सर्वात जास्त भावाची काळजी घेणारी जात असेल तर ती बहीण आणि मुलगी आहे. जिथे पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री असतात तिथे सर्वजण काम करीत असतात, परंतु तळोद्यातील शिवसैनिक कोरड्या नदीत नाव चालवत आहेत. शिवसेनेने शिवसैनिकांना 80% समाजकारण व 20% राजकारण शिकवलं. यावेळी पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील काँग्रेसवर टीका करताना म्हणाले, काँग्रेसने शिवसैनिकांवर अनेक गुन्हे दाखल करून त्रास देण्याचा प्रयत्न केला, सण उत्सवांच्या काळात पोलिसांच्या आमच्या मागे ससेमिरा राहायचा. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले, भविष्याच्या काळात शिवसैनिकांनी संघटितपणे काम करायचे आहे. शहरातील प्रश्न सुटून आमच्या माता भगिनींना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची एकमेव भूमिका आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने आमदारपद मिळाल्यानंतर दर शुक्रवारी शिवसेनेचा संपर्क कार्यालयात जनतेची प्रश्न सोडवण्याचा येतात. दुर्दैवाने शिवसेनेचा कार्यालयासह 200 लोकांना पालिकेने अतिक्रमणाची नोटीस दिली. अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न नगरपालिकेकडून करण्यात आला, परंतु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यास स्थगिती देऊन जनतेला दिलासा दिला. शहरातील बारगळ जहागीरदारीचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही. आमदार आमशा पाडवी म्हणाले की, लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना आर्थिक दिलासा मिळालेला आहे. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात 1,05,000 लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. वयोश्री योजनेत पूर्वी 500 रुपये मानधन मिळायचे, आता 1500 रुपये लाभार्थ्यांना मिळत आहेत. यावेळी जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, जिल्हाप्रमुख गणेश पराडके, उपजिल्हाप्रमुख गौतम जैन, धडगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, महिला आघाडीच्या विभागीय समन्वयक सरिता कोल्हेमाळी, महिला जिल्हाप्रमुख ज्योती राजपूत, जिल्हा संपर्क प्रमुख कविता चौधरी, तालुका प्रमुख अनुप उदासी, शिवसेना लोकसभा उपाध्यक्ष संदीप परदेशी, शहर प्रमुख जितेंद्र दुबे, माजी सभापती हितेंद्र क्षत्रिय, शहर संघटक सूरज माळी, शिवसेना पदाधिकारी ललित जाट, अमृतसिंग पावरा आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी हजारो महिलांची उपस्थिती लक्षवेधी होती. रक्षाबंधन सोहळ्यात सकाळी 10 वाजेपासूनच महिलांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. महिलांची उपस्थिती पाहून पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी देखील कौतुक केले. सायंकाळी उशिरापर्यंत महिलांना रक्षाबंधन भेटवस्तूंचे वितरण करण्यात येत होते.
कार्यक्रमाप्रसंगी शहर व ग्रामीण भागातून आलेल्या अनेक युवकांनी शिवसेनेचा शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमाशा पाडवी यांनी पक्षाच्या गमछा देऊन त्यांचे स्वागत केले. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते नियुक्तपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आहे, तुमचं आम्ही पहिले अभिनंदन करतो. माझ्याबरोबर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासीचा असे आपले चंदू भैया आणि आमचे गणेशदादा पराडके जिल्हा प्रमुख, दुसरा जिल्हा प्रमुख रामभैया रघुवंशी आणि सर्व मंचावर प्रत्येकचे नाव घेतलं तर साहेबांना अजून पुढे जायचं आहे, म्हणून मी काय प्रत्येकला नाव घेणार नाही. पहिले या महाराष्ट्रामध्ये जे एकनाथराव शिंदे साहेबने आपल्याला तुम्हाला माहिती आहे, जे मुख्यमंत्री लाडकी बहीण आलेली आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण जे योजना चालू केली असेल ते कोणी विचार केले नाही. काही योजना देताना श्रीमंत असेल, गरीब असेल, गरीब से गरीब महिला असेल, तिच्या मागे कोणी नाही असेल, पण तरी तिने फॉर्म भरल्यानंतर, कोणीतरी जाऊन फॉर्म भरल्यानंतर आज तिच्या घरामध्ये तिला महिन्याचे 1500 रुपये भेटतात. असं मुख्यमंत्री बरोबर आम्ही काम करत आहोत. या महाराष्ट्र राज्यामध्ये वयोश्री योजना असेल, ते पहिले 500 रुपये देत होते, आता आपण 1500 रुपये त्यांनाही देतो आहे. आणि खास करून इथे मला सांगताना भरपूर आनंद आहे. जितू भाऊ, जेव्हा जेव्हा तुम्ही काम करता या तळोदा शहरामध्ये तुमची जे टीम असेल, अनुभैया असेल, संदीप भाऊ असेल, जे तुमची टीम आहे, मी जवळजवळ 8 ते 10 वेळा मी सुद्धा इथे जे जे वेगळे वेगळे साहित्य वाटपसाठी आलो आहे. मी विचार करतो आहे, मंत्री साहेब, मी विचार करतो की जेव्हा या तळोदामध्ये योजना घेता किंवा काहीतरी वस्तू वाटतात, मी सुद्धा आमदार आहे, पण आम्ही अशी वस्तू कधी वाटली नाही जितू भाऊ. ते जेव्हा तुम्ही काय वस्तू वाटतात, आम्ही सांगतोय, कुठून आणता रे एवढी वस्तू? आम्ही बी हैराण आहे त्या गोष्टीच्या, कारण मी सुद्धा या तळोदामध्ये जवळजवळ मला मुख्यमंत्री लाडकी बहीण, आजची आमची बहीण हे जवळजवळ ओळखत असेल, कारण मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये काही काही वाटपाच्या कार्यक्रमामध्ये येतो आहे. आणि आज खुशी या गोष्टीची आहे, काय देतो मुख्यमंत्री लाडकी बहीण हे जेव्हा विरोधक विचार करत होते, पण मला इथे किती आहे ते मला माहिती नाही. हे जळगाव अक्कलकुवा ज्या मतदारसंघाचा विषय केला तर त्याच्यामध्ये 1,05,000 महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीणची योजना आम्ही त्या तालुक्यात देतो आहे, या तालुक्यात बी तेवढीच असेल. आज इथे ते लाडी योजना ते जिथे जितूभाऊ यांची जे टीम आहे, संदीप भाऊ असेल यांची टीम आहे, आज इथे जवळजवळ 4 ते 5 हजार महिलांना एक रक्षाबंधन निमित्त एक भेट वस्तू देणार आहे, ते एक माझी बहिणीला. ते काय देतात त्यांनी मोठी गोष्ट नाही, कितीची किंमत आहे ते मोठी गोष्ट नाही, पण काहीतरी आपला भाव आपल्याला देतो ते मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून इथे तुम्ही 11-12 वाजेपासून आले असेल, इथे प्रत्येक वक्ताने बोललं आहे का बाबा मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल, वयोश्री योजना असेल किंवा आजची जे भेटवस्तू असेल ते देणार आहे, ते देण्याची दानत लागते. या ज्या पक्षामध्ये आम्ही काम करतो आहे त्या पक्षाच्या हिंदू हृदय बाळासाहेब त्यांचे कायम वाक्य आहे का 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण. मला वाटतो 100% समाजकारण आहे या तळोदा शहर वासी जे करता आहे त्याच्या मला खुशी आहे. आणि म्हणून जो माणूस आपल्यासाठी रात्री दिवस राबतो, मी काही तुम्हाला जास्त काही बोलणार नाही, इथे तुम्हाला मागे बोलून गेलो का जो इथे बारगाड इथे आहे आणि तो तुमच्यावर अन्याय करून राहिला आणि तुमच्या हक्कासाठी घर नाही देऊन राहिला, पण मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं आणि आताही सांगतो, एक वेळा तुमच्या हक्काचा घर आम्ही देऊ तोपर्यंत आम्ही काही गुपचूप बसणार नाही. आणि म्हणून आज रक्षाबंधन निमित्त जे बी छोटे मोठी जे योजना असेल, जे योजना येतात त्याच्यात आपण लाभ घेतो. पण आज स्वतः तळोदा शहराचे जे आमच्या शिवसेनाचे पदाधिकारी आहे त्याने जे वस्तू आपल्याला दिली आहे, माझी बहीण मोठी गोष्ट नाही, ताईने सांगितलं काय झालं तर आपण भावाला सांगतो, जेव्हा एक बहीण राखी बांधते तेव्हा आम्हाला खुशी वाटतो. तुम्ही आज हजारो बहीण एक रक्षाबंधन निमित्त इथे आले म्हणून तुमचं मी अभिनंदन करतो. आणि जे बी भेट असेल ते तुम्ही एक भावाने आपल्याला जे भेट दिली ते स्वीकारून आपण आनंदाने जा.
विनंतीला मान देऊन म्हणजे ही योजना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या डोक्यामध्ये आली की नाही, महाराष्ट्रामधल्या माझ्या लाडक्या बहिणींना न्याय दिला पाहिजे. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी असंख्य योजना बहिणींना 50% ST मध्ये तिकीट केलं, 1500 रुपये दर महिन्याला तुम्हाला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकले आणि त्याचं एवढी फलश्रुती झाली की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये युतीचे 232 आमदार निवडून आले, त्याला एकमेव मंत्री जबाबदार होते ते आदरणीय एकनाथ शिंदे, ज्यांच्यामुळे महाराष्ट्रात युतीची सत्ता आली. आणि आज आमच्या तळोद्याच्या लोकांनी सुद्धा ठरवलं, माझं तर मी आमच्या दादाने बोला ये सच है कि ये तळोदे वाले इतने कलाकार है, इतनी गर्दी तो मैं भी नंदुरबार में बोला नहीं कर सकता जितनी तुमने कर दी. एवढ्या माझ्या बहिणी प्रेम करतात यांच्यावर. चंदू भैया तर ठीक आहे, आमच्या दादा ठीक आहे, आमदार आहे, आम्ही घरचे करोडपती आहोत, पण यांच्या बिचाऱ्याकडे काही नसताना सुद्धा तळोदा शहराशी बांधिलकी ठेवणारे माझे मित्र हे आहेत. आणि हे पाचही लोक ज्या मोठ्या जिद्दीने, मोठ्या विश्वासानं समाजाची सेवा करतात आहे. नगरपालिकेची निवडणूक तर एक माध्यम असतं समाजाची सेवा करायचं. जर इनकी नीति और नियत साफ रही तो तलोदे में कोई इनको गिरा नहीं सकता, इतना तो मेरे को भी मालूम है. ज्या ज्या मित्रांनी आता गेली वर्ष 5 वर्षापासून मी यांना बघतोय, मी तुमच्या विरोधात भी होतो, तुम्हारे साथ भी था, तुम मेरे को भी झटके मारते थे, पण तरी त्यांचं काम त्यांचं त्यांचं चालत राहायचं. आणि एवढं चांगलं काम करत असताना आमच्या तळोद्याचे प्रश्न सुटले पाहिजे, आमच्या तळोद्याच्या माता भगिनींना न्याय मिळाला पाहिजे, ही एकमेव भूमिका आहे. भेटवस्तूला किंमत नाही, प्रेमाला किंमत आहे. प्रेमाला ज्या प्रेमाने, ज्या आत्मीयतेने ते तुमच्यासाठी करतात तेवढी आत्मीयता तर सख्खा भाऊ बी दाखवत नाही, हे मला बी मान्य करावं लागेल. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की भविष्याच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना संघटितपणे राहायचं आहे. मी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर माझ्या पदाधिकाऱ्यांना वचन दिलं की दर शुक्रवारी मी तळोद्यामध्ये येईल, तळोद्याच्या आमच्या कार्यालयामध्ये आम्ही बसू, आमच्या दादा आणि मी दोघं येत असतो. दुर्दैवानं त्या आमच्या कार्यालयाला सुद्धा नगरपालिकेने नोटीस दिल्या. आमच्या कार्यालयाच्या मुळे 200 लोकांना नोटीस मिळाली, 200 गरिबांचं अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न तळोद्याच्या नगरपालिकेने केला. आणि मी राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला, नगरविकास मंत्र्याला सांगितलं की एकीकडे तुम्ही म्हणतात की कंटेनरमध्ये कार्यालय काढा आणि लोकांची सेवा करा, रस्त्यावर बसा, परंतु लोकांच्या मध्ये राहा, आणि दुसरीकडे नगरपालिका आम्हाला नोटीस देते. मला अभिमानाने भाऊ सांगावंसं वाटेल की माझ्या नेत्याने, या राज्याच्या उपमुख्यमंत्र्याने 1 मिनिटामध्ये सगळ्या नोटीसींना स्थगिती दिली आणि सांगितलं की नाही, तळोद्याचं एक बी अतिक्रमण निघणार नाही, आणि तेच आदेश आज आणून दिले. मला आठवतं मी जेव्हा नंदुरबारमध्ये एक अपंग लोकांचा कॅम्प घेतला, मला तळोद्यामध्ये सुद्धा लोकांनी सांगितलं की भैया, काही अपंग लोकांच्या वस्तू येऊन एक वर्ष झालं, त्या वस्तू खराब होतात आहे, पंचायत समितीच्या गोडाऊनमध्ये सडतात आहे. मी स्वतः राजेश दादाला सुद्धा सांगितलं की दादा, ताबडतोब त्या वस्तू वाटायला पाहिजे, एक दिवस मी तारीख देतो, आपण दोघं मिळून वाटू. दुर्दैवानं मी त्या दिवशी येऊ शकलो नाही, पण लोकांना मला वाटतं 50-60 वस्तू लोकांच्या पर्यंत गेल्या, जंग खात पडल्या होत्या पंचायत समितीच्या ह्याच्यात. मी आजही पण तुम्ही जरा मला सगळ्यांनी राखी बांधली नसेल तरी तुमच्या वतीने आमच्या सरिता ताईने आम्हाला राखी बांधली आहे. मी त्या राखीचं वचन तुम्हाला देतो की आम्ही सुद्धा तळोद्याच्या सगळ्या भगिनींना वचन दिलंय की जे तुमचा घरकुलचा प्रश्न आहे, जे तुमची क्या नाम उसका बारगळ जमीनदारची जी भानगड आहे, तुमचे बारगळापासून तुमची सुटका केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं वचन द्यायला तिथं आलोय. काही बी होऊन गेलं, जर सरकार 3 पक्षाचं असेल, सरकारने जर आम्हाला न्याय नाही दिला तरी उच्च न्यायालयामध्ये तुमच्यासाठी भांडण करायची ताकद आमच्यामध्ये आहे. आणि मी मागेही सांगितलं होतं की 1 रुपया तुमच्याकडनं नको, किती बी पैसे लागले तरी आमची खर्च करायची ताकद आहे. परमेश्वराने आम्हाला 2 पैसे दिले आहेत, तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावर भांडणार. अख्ख्या राज्यामध्ये गुलाबराव, अख्ख्या राज्यामध्ये जागिरी खालता होऊन गेली आहे, पूर्ण देशामधली जागिरी नष्ट झाली. आणि भाऊ दुर्दैवानं या तळोदे शहरामध्ये बारगळांच्या नावावर नगरपालिकेचे रस्ते बी आहेत, गरिबांची घरं बी आहेत. आजही शबरीच्या घरकुलाच्या माध्यमातून 1700 घरं मंजूर होती, पण तुम्हाला ती मिळाली नाही कारण जमीन तुमच्या नावावर नव्हती. मी 2 लक्षवेधी लावल्या होत्या, 2, एक घरकुलच्यासाठी आणि दुसरी जमिनीसाठी. बावनकुळे साहेबांनी सुद्धा मला आश्वासन दिलंय, माझी मीटिंग होईल पुढच्या आठवड्यामध्ये, पण तुम्हाला न्याय मिळवून देईल तळोदेकरांना. बारगळ माझा मित्र आहे, बारगळचं माझं भांडण असं नाही, नाही तर तुमच्या वाटत तो याऊ भलता लटकना, यांनी काय त्यांना ती पटत नाही, मला काही नाही त्यांना ती मागा. पण मी सांगत नाही भाऊ, जो विषय आहे तो गावाचा आहे, गावाला मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्या 1700 झोपडी धारकांना सुद्धा कुठल्याही परिस्थितीत त्यांचे बी घरं परत आदिवासी खात्यातून मंजूर करून देईल, घरं बांधायचे पैसे देईल. आता तर आमच्या दादा बी आहे माझ्या बरोबर, आमच्या दादा आणि मैं दो आमदार भी तुम्हारी आशीर्वाद से एकदम रुबाबदार है. मैं एकदम प्रेम से बोलता, ये मुझ पे दाव देता.
ऐसा ही होना, एक मोहब्बत से दुकान चलाएंगा, एक कुठे अडचण आली तर सांगेल आणि आपले प्रश्न मिटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मी तोपर्यंत तळोद्याच्या जनतेशी बांधील आहे जोपर्यंत बारगळ समुदायाचा प्रश्न किंवा बारगळ जमिनीचा प्रश्न मिटत नाही. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, हे एकदम गरीब कार्यकर्ते आहेत, हे तुमच्यासाठी एवढा वेळ देतात आहे, एवढी सगळी तुमच्यासाठी मेहनत करतात आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही यांच्या वार्डात आहात की नाही माहित नाही, पण या सगळ्यांच्या मागे तुमचे आशीर्वाद खंबीरपणे ठेवता, सगळ्या भगिनी यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील अशी छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो. भविष्यामध्ये आम्ही तर रोज येणार आहोत, दर शुक्रवारी तुमच्यामध्ये येईल, पण आमच्या लायक काही काम असतील, नंदुरबारमध्ये काही काम असतील तरी तुम्ही सदैव आम्हाला सांगा, आम्ही आमच्या परीने तुम्हाला मदत करू असं वचन देतो. पुनश्च एकदा फार मोठ्या संख्येने तुम्ही सगळे आलात, कारण गुलाबरावजींना संध्याकाळी दहीहंडीचा कार्यक्रम आहे आणि जळगावला त्यांच्या मतदारसंघामध्ये जायचं आहे. माणूस मतदारसंघाची पहिले काळजी घेतो, पण यांनी ठरवलं की नाही, माझ्या शिवसेनेचा कार्यक्रम आहे, माझ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मदत जर माझ्या जाण्याने होत असेल तर मी नक्की येतो. आणि आज ते आपल्या विनंतीला मान देऊन आले, मी त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. भविष्य में तुम चिंता मत करो, अपनी युति होगी नहीं होगी, जो भी फैसला होगा वो एकनाथ शिंदे यानी देवेंद्र फडणवीस ने अजित दादा लेंगे, उनका जो फैसला होगा उसके मुताबिक हम काम करेंगे, पर उनका जो फैसला है वो हमारे लिए अंतिम है. हम भविष्य में सब मिलके काम करेंगे. शहराचा विकास हेच आमचं ध्येय आहे आणि भविष्यामध्ये तळोद्याच्या लोकांना न्याय मिळवून देणं ही आमची जबाबदारी आहे.
आमदार चंदू भैया, हमशा भैया, सई गरमणाला मी काही आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण की आपल्याला 3-4 तास झाले आहे. एका गावामध्ये एक कीर्तनकार आला आणि त्या कीर्तनकाराने कीर्तनाला सुरुवात केली. महाराज कीर्तनामध्ये तल्लीन झाले आणि महाराजांनी थोड्या वेळामध्ये डोळे मिटले. डोळे मिटल्यानंतर काही वेळाने ज्यावेळेस त्यांनी डोळे उघडले तर त्यांच्या समोर एकच जण बसलेला होता. त्यावर महाराज म्हणले, का रे भक्ता, सगळे श्रोते चालले गेले, तू एकटा कसा बसलास? त्यावर तो श्रोता म्हणला, महाराज मी पण बसलो नसतो, पण तुम्ही ज्या घोंगडीवर कीर्तन करताय ती घोंगडी माझी आहे, तर तू माझंही तसं काही होऊ नये याच्याकरता मी जास्त वेळ आपला काही घेणार नाही. पण इथले सन्माननीय क्षत्रियजी असतील, परदेशी भैया असतील किंवा जैन भैया असतील, अरुणजी असतील, पराडके असतील, यांचे अभिनंदन करेल. मी जवळपास 25 वर्षापासून आमदार आहे, पण एवढी महिलांची गर्दी मी आजपर्यंत जमू शकलो नाही.
आणि आज मी जे निवडून आलोय ते माझ्या लाडक्या बहिणींमुळेच निवडून आलेलो आहे. कारण की 1500 रुपये ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी दिले तर राष्ट्रवादीचा जरी नवरा होता तरी या बायांनी धनुष्यबाणाला मतदान केलं. कारण की ती म्हणली, सक्का भाऊ म्हणले भाऊबीजला देतो, रक्षाबंधनाला देतो, पण दाढीवाला एकनाथ शिंदे दर महिन्याला 1500 देतो. त्यामुळे सगळ्यात इमानदार जर कुठली जात असेल या देशामध्ये तर महिला आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जे महिलांकरता काम केलं, ना तू बडा ना मैं बडा, जो पहले मुसीबत में खडा वही बडा. आज आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या गरीब बहिणींकरता जे काम केलं, या बहिणींकरता काम करत असताना आज या बहिणींना एसटी मध्ये अर्ध तिकीट दिलं. अशी खिडकीमध्ये हात टाकून बसते माझी बहीण, कारण की एसटी मध्ये अर्ध तिकीट आहे. नवरा बी सांगतो लग्नाला तू जाऊ नये, कारण की अर्धे पैसे उरले ते वाजवून दे, म्हणजे काम पटलं. मुलीला मोफत शिक्षण या सरकारने दिलं. मुलगी जन्माला आली म्हणजे ती 18 वर्षाचा होईपर्यंत तिच्या नावावर 1 लाख रुपये या सरकारने मंजूर केले. लखपती बहिणी करण्याचं काम या सरकारने केलं. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं काम केलं ते लाडक्या बहिणी. आज उलट झालं, उलट. पहिले बायका नवऱ्याकडे पैसे मागायचे, आता नवरा बायकोकडे पैसे मागायला लागलाय. आहे का काही असं विचारतात आता? आहे काही? ही म्हणते नाही. तर पहिले बँक होती, पहिले बँक होती, तुम्ही पहिले पैसे आमचे चोरायच्या, आमचे पैसे खिशातून काढायच्या, पापडाच्या डब्यात ठेवायच्या, डाळीच्या डब्यात तुम्ही पैसे ठेवायचे. जेव्हा आम्हाला खुपते तेव्हा आमचेच पैसे आम्हाला काढून द्यायचे, म्हणजे आमचेच गळू आणि आम्हालाच जेवू. वा रे वा माझ्या बहिणी. तर सांगायचा अर्थ असा आहे की आज तळोद्या वासियाच्या शिवसैनिकांचं मी अभिनंदन करेल की एवढी गर्दी, आंखें होकर भी बने अंधे तो बिजली गवार क्या जाने, जिस अंधे को चिराग नहीं मालूम वो उजाला क्या जाने, जिसे लड़ना नहीं मालूम वो तीर तलवार क्या जाने. आज मी तुमचं खूप अभिनंदन करतो. जिथे आमदार आहे, जिथे खासदार आहे, जिथे मंत्री आहे, तिथे सगळे लोक काम करू शकतात, पण तुम्ही सुक्या नदीमध्ये नाव चालवता.
जसे पत्ते खेळताना तीर खेळता काही लोक, पत्ता उठाना नाही भैया. पण तुमच्या मागे आता दोन हिरो आहे, दोन एक्के आहे. एक मूछवाला एक आहे, एक बगैर मूछवाला एक आहे. हा आमच्या काही साधा नाही भाऊ. हा भाऊ आमच्यामध्ये होते तरी बी तसेच, उद्धव साहेबांकडे गेले तरी बी तसेच. आता आवरावं लागतं त्याला, तू आमदार आहे बाई, तू आमदार आहे बाई, मूछला हात लावला का आमदार आहे बाई, तू आमदार आहे बाई. कारण की स्वभावाला औषध नसतं. 100 दिवस हिजड्यासारखं जगण्यापेक्षा 10 दिवस वाघासारखं जगून मरा, हेच आमच्या शिवसेनेचं म्हणणं आहे. शिवसेनेने तेच शिकवलं, शिवसेनेने आम्हाला तेच शिकवलं, 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. आम्ही जे काय आमदार झालो, खासदार झालो, मंत्री झालो, असं झालं नाही. ज्याच्यावर केस नाही झाला तो शिवसैनिकच होऊ शकत नाही. अशा पद्धतीने आम्ही आमचं जीवन जगलो. काय काय नाही दिलं आम्हाला काँग्रेसवाल्यांनी. तेव्हा चंदू भैया भी काँग्रेसमध्ये होते. बहुत तकलीफ दिया भैया तुम्हारे लोगों को, बहुत तकलीफ दिया. 307 में क्या डाल दिया, 302 में क्या डाल दिया, 151, 107, मेन चैप्टर 353, काय काय केसेस नाही आमच्यावर केल्या. पोलीस, अरे गणपती आला का पोलीस, दुर्गा देवी आली का पोलीस, वारे वा पोलीस. तेव्हा बी पोलीस, आता बी पोलीस. तेव्हा पोलीस पकडायला होते, आता पोलीस मला वाचवायला आहे. का फरक? काय रुबाब आहे आपला आज, हे? जे पोलीस आपल्याला गल्ली गल्ली पकडायला फिरत होते, आज पीछे गाडी आगे गाडी भी बीच में बैठा है गुलाबराव भाई. काय चाललंय काय? हा, आम्ही काय श्रीमंताच्या घरी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाहीये. हा, मी पानटपरी चालवणारा माणूस होतो, पानठेला. हा पानटपरी चालवणारा माणूस तुमच्या आशीर्वादानं, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेच्या आशीर्वादानं आज 10 वर्षापासून मंत्री आहे. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींनो, आणि तुम्ही काळजी करू नका. नगरपालिका येऊ दे, झेडपी येऊ दे का पंचायत समिती येऊ द्या, या बाया इतक्या डेंजर, या विसरणार नाही. नवरा का थांबी जाओ हो, या तुमले मत देवाशिवाय राहतच नाही. ते आपण म्हणते का इलेक्शन मध्ये, खा त्यांचं मटण पण दाबा यांचं बटन, असा प्रकार जो असतो. हे बायांची जात कठीण असते. या ज्यांच्यावर यांनी जीव देऊन दिला की हे माझे भाऊ माझं सुरक्षण करू शकतात, हे भाऊ माझं काम करू शकतात, तुम्ही त्यांचे फॉर्म भरले, त्यांचं रक्षण केलं. आज या तळोद्यामध्ये शिवसेनेची शाखा पाहिल्यानंतर मलाही आनंद वाटला.
इथं कंटेनर मध्ये शाखा चंदू भैया तुम्ही उभी केली आणि या शाखेमध्ये आज न्यायदान करण्याचं काम आपण करतोय. एवढ्या भगिनी एकाच छताखाली आल्या. तुम्हाला सप्रेम भेट काय मिळणार आहे याला महत्व नाही, पण तुमच्यावर या भावांचं किती प्रेम आहे हे याच्यावरून दिसत आहे. आणि सगळ्या बहिणी बसल्या आहे, हिंदू भी है, मुसलमान भी है, आदिवासी भी है. हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. आज या सगळ्या जाती धर्माचे लोक या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि मी पण ठरवून घेतलंय आता की मी पण रक्षाबंधन केली, आता मी बी भाऊबीजला काहीतरी करीन. तळोदा पॅटर्न तुम्ही काय आता किती भांडणं पाहिलं नाही अजून, पण मला बी पाहावं लागेल. एवढ्या बहिणी रामकृष्ण हरी. मी तर सांगतो, आज संध्याकाळी कोणाला ज्यूस देऊ नका घरी, आज काय जेवण बिवण नाही म्हणा, चला, कारण की आज माझ्या भावाने मला बोलवलं होतं, म्हणा तुम्हाला जेवण नाही. सांगायचा अर्थ असा की असा सुंदर कार्यक्रम माझ्या आयुष्यामध्ये मी पाहिला नाही. नाहीतर महिलांचा कार्यक्रम घेणं फार मुश्किल आहे. आताची कचा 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 झाला असता, सासूची गोष्ट झाली असती, सुनेची गोष्ट झाली असती, नणंदची झाली असती, देराणीची झाली असती, पण माझ्या बहिणी या भावाच्या प्रेमापोटी कार्यक्रमामध्ये किती शांततेने बसल्या आहेत याचाच अर्थ असा होतो की आमच्या बहिणींचा आमच्या भावावर असलेलं प्रेम. आज या सुंदर कार्यक्रमाला जे एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला शिकवलंय की 80% समाजसेवा आणि 20% राजकारण, जे हिंदुहृदय सम्राटांनी आम्हाला जी कल्पना आणि जी काम करण्याची पद्धत आम्हाला सांगितली आहे, त्याच पावलावर पाऊल ठेवून तुम्ही काम करा. त्याच पद्धतीने तळोद्याची सगळी आपण मंडळी काम करतात. मी आपल्या सगळ्यांचे खूप आभार मानतो. मला इथे यायला 4 तास लागतात, बरोबर? 4 तास यायला, 4 तास जायला, 3 तास इकडे, मी 12 तास समजून घ्या प्रवास करून आलो. पण तुमचा कार्यक्रम पाहून माझा थकवा गायब झाला, माझा थकवा गायब झाला. अरे एवढ्या बहिणीचे आशीर्वाद भेटल्यानंतर मला पाहुण्याची थंडीच वाजणार नाही. हो, साधी गोष्ट नाही आहे. आजकाल सगळ्या जगात तोच लकी माणूस आहे ज्याला बहीण आहे. ज्याला बहीण नाही तो कम नशिबी आहे असं मी समजतो. ज्याला बहीण आहे, मला बहीण आहे, मला मुलगी आहे, ज्याला मुलगी नाही तो पण कम नशिबी आहे. कारण की आई नंतर सगळ्यात जास्त कोणी प्रेम करत असेल की ती भावाच्या इस्टेटीवर प्रेम करत नाही. ती जर भावाला फोन लावला तर पहिले विचारते की भाऊ तुझी तब्येत कशी आहे. सगळ्यात जास्त भावाची काळजी घेणारी जात या देशामध्ये कोणी असेल तर ती माझी बहीण आहे आणि माझी मुलगी आहे.
आणि आज त्या माझ्या बहिणींचं दर्शन मला या निमित्तानं झालं, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यशाली समजतो. मला माझी आई आठवत नाही, कारण की मी 6 महिन्याचा असताना माझी आई वारली. माझी आई कशी होती मला माहित नाही. माझ्या काकूने मला लहानचं मोठं केलं, पण आज तुमच्या रूपानं मला माझी आई, बहीण सगळी दिसते. तुमच्या आशीर्वादामुळे आमच्यासारखा माणूस हे काम करू शकतोय. मी परमेश्वरांना हीच मागणी करतो की देवा, आमचं आयुष्य आमच्या बहिणीला लागू दे, तिच्या हाताने आमच्या समाजाची सेवा घडू दे. आणि मला खात्री आहे की ज्या भावाच्या हातावर बहिणीचा आशीर्वाद असतो, अरे बहीण काय असते आपल्याकडे लालची? अरे तीन पैसे माहेरचे न करता सासऱ्याचे पैसे, सासऱ्याच्या घरचे नवऱ्याचे पैसे आणते, इकडे साडी घेते आणि सांगते माझ्या भावानं साडी घेतली. अशी आमची बहीण आहे. या बहिणीची बरोबरी कोण करू शकतं? त्यामुळे आज या बहिणीच्या कार्यक्रमाला मी येऊ शकलो, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यशाली समजतो आणि या बहिणींना मी आज भेटू शकलो. तळोद्यावासियांना खूप खूप धन्यवाद देतो की इथं सगळ्या जाती धर्माच्या माझ्या बहिणी आहेत. खरंच एवढ्या नशीबवान बहिणी मला बघायला मिळाल्या, त्याबद्दल मी सगळ्या बहिणींचे आभार मानतो. जवळपास 5,000 कुटुंबांना ही भेट दिली जाणार आहे. ज्या ज्या वेळेस ही भेट आपण देत असाल, त्या त्यावेळेस आमच्या बहिणींच्या मनामध्ये हाच विचार येईल की हो, आमचे सख्खे भाऊ ज्याप्रमाणे आहेत त्याचप्रमाणे शिवसैनिक सुद्धा माझे सख्खे भाऊ आहे. अशा पद्धतीने विचार त्यांच्यामध्ये पक्का होईल. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो, बलदंड शक्ती देवो, अशी देवाच्या चरणी प्रार्थना करतो.